Amravati महाविकास आघाडीतील काँग्रेसच्या उमेदवारांच्या प्रचाराकरता झालेल्या सभेत बोलताना नवनीत राणांवर टीका करताना राऊतांची जीभ घसरली होती. या टीकेला नवनीत राणांनी सडेतोड उत्तर दिलं. अमरावतीची जनताच राऊतांना धडा शिकवेल असं नवनीत राणा म्हणाल्या. अमरावतीत तुम्ही तुमच्या पक्षाचा उमेदवार देऊ शकला नाहीत अशा शब्दात नवनीत राणांनी सुनावलं.
ही लढाई बळवंत वानखडे आणि ती नाची जी आहे कोणी तिच्याशी नाही आहे, डान्सरशी नाही आहे, बबलीशी नाही आहे. ही लढाई मोदी विरुद्ध महाराष्ट्र आहे, लक्षात घ्या.
स्वाभिमान घेऊन या मंचावरनं बोलते आणि एखादा टीन टप्पर मुंबईवरनं उठून येते, एखादा टीन टप्पर मुंबईवरनं उडून येते आणि एक सुनीवर सांगते, ज्या क्षेत्राला अंबा नगरीच्या नावाने पूर्ण महाराष्ट्र ओळखते त्या सुनीला सांगतात आणि असे असे शब्द सांगतात की तुम्ही ऐकू शकत नाही, मी ऐकू शकत नाही, माझा परिवार ऐकू शकत नाही.